रामकृष्ण हरी. आज आपण सुरू करत आहोत गुरूचरित्र कथासार अध्याय 13वा. तर आजच्या अध्यायात आपण पाहणार आहोत की श्री गुरूंच्या कृपेने ब्राह्मणाचा उदरशूल गेला, कसा गेला. तर आपण सुरुवात करू. श्री गणेशाय नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. तर आपण कथेला सुद्धा सुरुवात करू. नामधारकाने सिद्धयोगाला नमस्कार केला व म्हणाला, महाराज, आपल्या मुखातून श्री गुरुचरित्र श्रवण करण्यात मला अलौकिक आनंद वाटतोय. श्री गुरूंच्या लीला किती ऐकले तरी मनाचे समाधान होत नाही. माझी जिज्ञासा आणि ऐकण्यातली रुची उत्तरोत्तर वाढत आहे. तरी कृपा करून नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा पुढील वृत्तांत मला सांगावा. नामधारकाचा मनोभाव जाणून सिद्धयोगाला परम संतोष वाटला, परम आनंद झाला. तो म्हणाला, नरसिंह सरस्वती हे प्रयागात काही काळ राहिले. तिथे त्यांनी माधव सरस्वती एकूण 7 जणांना अनुग्रह दिला. माधव सरस्वतीसह एकूण 7 जणांना अनुग्रह दिला. हे सर्व शिष्य अतिशय प्रज्ञावान व निष्ठावंत होते. बाळ सरस्वती, कृष्ण सरस्वती, उपेंद्र सरस्वती, सदानंद सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती आणि सिद्ध ही त्यांची नावे होत. या शिष्यांना घेऊन गुरु दक्षिण यात्रेस निघाले. फिरत फिरत ते आपल्या जन्मगावी कारंजास आले. आपल्या आईवडिलांना व भावंडांना भेटले. त्यांच्या आगमनाने गावकऱ्यांना खूप आनंद झाला होता. नरसिंह सरस्वती हे दत्तावतार आहेत या श्रद्धेने त्यांनी श्रीगुरूंची घरोघरी पूजा केली. आपल्या पुत्राचा होत असलेला सन्मान पाहून माधव आणि आंबा यांना मोठे समाधान वाटले. त्यांनीही त्याची भावभक्तीने पूजा केली. आंबा आपल्या पतीला म्हणाले, मी पूर्वजन्मी विद्वान आणि विश्वाला वंदनीय पुत्र व्हावं म्हणून श्रीपाद श्रीवल्लभांना विनंती केली होती. त्यांनी मला शंकराची आराधना व प्रदोष पूजा करावयास सांगितली व तुझे मनोरथ पूर्ण होतील असा आशीर्वाद दिला होता. तो आशीर्वाद या जन्मी फलद्रूप झाला. श्रीपाद श्रीवल्लभ स्वतःच माझ्या उदरी अवतरले. त्या दोघांना श्रीगुरूंनी वंदन केले. त्या दोघांनी श्रीगुरूंना वंदन केले व म्हणाले, तू आमचा उद्धार कर. त्यावर श्रीगुरु म्हणाले, पुत्रांनी संन्यास घेतला की 42 कुळांचा उद्धार होतो. त्या सर्वांना ब्रह्मलोकी आढळ स्थान मिळते. त्याचे पूर्वज नरकात जरी असले तरी ते ब्रह्मलोकी जातात. मी संन्यास घेतलाय तेव्हा तुम्हालाही ब्रह्मपदच प्राप्त होणार आहे. तुम्ही आपल्या मुलांना सुखात आनंदात नांदताना पाहाल. अंतकाळी तुम्ही काशी क्षेत्री देह ठेवाल. ते ऐकून माता पिता कृतकृत्य झाले. श्रीगुरूंची रत्नाई नावाची एक छोटी बहीण होती. ती स्वामींना शरण गेली व म्हणाली, गुरुदेव, माझा उद्धार करा. मीही संन्यास घेऊन तपश्चर्या करू इच्छिते. तेव्हा श्री गुरु म्हणाले, स्त्रियांनी पतीला शिवस्वरूप मानून त्याची सेवा करावी, त्यातच त्यांना मोक्ष मिळतो.
तू संसारच कर. बहीण म्हणाली, श्री गुरुदेव, आपण त्रिकालज्ञानी आहात, कृपा करून माझे प्रारब्ध सांगा. श्री गुरु म्हणाले, तुला दूषित संचित कर्म अजून भोगावायचे आहे. पूर्वजन्मी तू शेजारच्या पती पत्नींमध्ये भांडण लावून दिले होतेस, त्यामुळे कालांतराने तुझा पती तुझा त्याग करून तापसी होईल. पूर्वजन्मी तू एका गायीला लाथ मारली होती, म्हणून तुला कुष्ठ होईल. त्या रोगाने तू जर्जर झाल्यावर माझे तुला पुनश्च दर्शन होईल. मग तू दक्षिणेकडे भीमा अमरजा संगमावर गाणगापूर नावाचे क्षेत्र आहे, तेथे जा. त्या संगमाला पापविनाशी तीर्थ म्हणतात. त्यात स्नान केल्यावर तू पापमुक्त होशील. बहिणीला मार्गदर्शन करून श्रीगुरु आपल्या शिष्यांसह गौतमी म्हणजेच गोदावरी नदीच्या उगमस्थानी त्र्यंबकेश्वरी आले. त्र्यंबकेश्वर क्षेत्रे गेले. या तीर्थामध्ये स्नान केले. महात्म्य पुराणांमध्ये विस्ताराने सांगितलेले आहे. त्र्यंबकेश्वर क्षेत्राचे महात्म्य पुराणांमध्ये विस्ताराने सांगितलेले आहे. ते तुला थोडक्यात सांगतो, ऐक. शंकराने गंगेला आपल्या जटामुकुटात धारण केली होती. त्या काळी गौतमासह अनेक ऋषी त्र्यंबकेश्वरला परिसरात राहून तपश्चर्या करीत असे. ते सर्वजण साईची शेती करायचे, म्हणजेच भाताची शेती करायचे. एकदा काही ऋषींच्या मनात गंगा भूलोकी आणली तर लोकांचे कल्याण होईल असा विचार आला. कार्य कठीण होते. गौतम ऋषी हे शंकराचे परमभक्त होते. त्यांना संकटात घातले तरच हे सर्व शक्य होणार होते. म्हणून त्यांनी योगबळाने एक मायावी गाय निर्माण केली. तिला भाताच्या लोंब्या खाण्यासाठी गौतमांच्या शेतात पाठविले. तिला घालवून देण्यासाठी गौतमांनी तिच्या दिशेने एक दर्भाची काडी भिरकावली. पण अन्य ऋषींच्या मायाशक्तीने त्या काडीचे शस्त्रात रूपांतर झाले आणि शस्त्राघाताने ती मायावी गाय मरण पावली. गोहत्येचे पातक घडले होते. चिंतामग्न गौतमांनी पापनिष्कृतीसाठी प्रायश्चित्त विचारले असता ऋषीजन म्हणाले, तुम्ही गंगेला भूलोकी आणा, तिच्यात स्नान केल्याशिवाय तुम्ही शुद्ध होणार नाही. ते मान्य करून गौतमांनी प्रदीर्घ तपश्चर्या केली. तेव्हा प्रसन्न झालेल्या शंकराने त्यांना दर्शन देऊन वर मागण्यास सांगितले. गौतम म्हणाले, शंभू महादेवा, तुझ्या मस्तकी ही गंगा मनुष्यांच्या पाप क्षालनासाठी त्र्यंबक क्षेत्री प्रगट कर. तेव्हा शंकराने गंगा अंशतः अवतीर्ण केली. गौतमांच्या प्रयत्नाने आली म्हणून तिला गौतमी नाव पडले. तिच्या पात्रात स्नान केल्याने मनुष्य पापमुक्त होतो, असे तिचे थोर महात्म्य आहे. त्र्यंबकेश्वरहून निघालेले श्रीगुरु गौतमी तीरावरील जात होते.
तीर्थक्षेत्र पाहत होते. पुढे मंजारिका नामक गावी तेथील माधवारण्य नावाचा एक भक्त त्यांची नित्य मानस पूजा करीत असे. श्रीगुरूंनी त्याला प्रेमाने दर्शन दिले. त्यावेळी आपल्या मानस पूजेतील श्री गुरुमूर्ती साक्षात आपल्या सन्मुख उभी आहे हे पाहून त्यास परमानंद झाला. नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या पावन चरणांना वंदन करून त्याने त्यांची भावभक्तीने स्तुती केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी त्याला मूळ दत्त रूपात दर्शन दिले आणि ही मानस पूजारूपी सेवा तू नित्य करीत राहा तर दत्तप्रभूंचे प्रत्यक्ष दर्शन होईल, ब्रह्मलोकी सद्गती मिळेल असा आशीर्वाद दिला. तेथून श्रीगुरु गंगा तीरावरील वासर ब्रह्मेश्वर क्षेत्री आले. तेथे नदीमध्ये शिष्यांसह स्नान केले. त्यावेळी पोटदुखी असह्य झालेल्या एक ब्राह्मण काठावर येऊन गडबडा लोळू लागला. त्याचा जीव कासावीस झाला होता. त्याला अन्न पचत नसे. अन्नाशी त्याची उभी वैरच होते जणू. भोजन केल्यावर पोटात प्राणांतिक वेदना व्हायच्या, म्हणून तो महिन्याचे वा पंधरवाड्याने जेवायचा. नेहमी फलाहारच करायचा. आदल्या दिवशी त्याने सणानिमित्त महिनाभराचे मिष्टान्न भोजन केले होते, त्यामुळेच आता हा त्रास होत होता. मी पूर्वजन्मी परोपकार केला नाही, अन्नदान केले नाही, अतिथीला भोजन दिले नाही, माता पित्याला उपाशी ठेवून जेवलो, म्हणूनच या जन्मी हे भोग नशिबी आले, असे म्हणून तो स्वतःलाच दोष देत होता. शेवटी आत्महत्येशिवाय या जीव घेण्या व्याधीतून सुटका होणार नाही असा विचार करून त्याने पोटावर जड पाषाण बांधला आणि विषण्ण मनाने शिवनाम घेत नदीत शिरला. श्रीगुरु त्याच्याकडेच पाहत होते. त्यांनी शिष्यांना पाठवून त्या ब्राह्मणाला बोलावून घेतले आणि त्याला विचारले, अरे आत्महत्या करणे हा महादोष आहे, तू कशासाठी प्राणत्याग करीत आहेस? ब्राह्मणाने त्याला सांगितले, आपल्या व्याधीबद्दल सांगितले. श्रीगुरूंनी त्याला धीर दिला. ते म्हणाले, एवढेच ना, तुझे दुखणे गेलेच म्हणून समज, माझ्याकडे त्यावर औषध आहे. आता तू पोटभर जेवू शकशील, तुझे पोट सुद्धा दुखणार नाही. ते ऐकून ब्राह्मणास बरे वाटले. त्यावेळी एक ब्राह्मण गृहस्थ तेथे आला. तो ग्रामाधिकारी होता. त्याने श्रीगुरूंना वंदन केले व म्हणाला, आपल्या दर्शनाने मी पुनीत झालो. श्रीगुरूंनी त्याची विचारपूस केली. तो म्हणाला, मी कौंडिन्य गोत्री ब्राह्मण आहे. माझे नाव सायनदेव. कांची कडवंची हे माझे गाव. या गावात पोटासाठी नोकरी करत आहे. मी यवनाच्या चाकरीत असून एक वर्षापासून या गावचा अधिकारी म्हणून कामकाज पाहत आहे. श्रीगुरु त्याला म्हणाले, सायनदेवा, हा ब्राह्मण पोटदुखीने बेजार झालेला आहे. तो प्राणत्यागच करणार होता, पण मी थांबविले. तो भुकेलेला आहे, त्याला घरी ने, उडदाचे वडे, सान्य व दुग्ध मिश्रित पक्वानांचे उत्तम भोजन दे. सायनदेव म्हणाला, स्वामी, मी याला खाऊ घातले आणि याचा प्राण गेला तर मला ब्रह्महत्येचा दोष लागेल. श्रीगुरु म्हणाले, संशय येऊ नकोस, जसे सांगितले आहे तसेच कर. ते अन्न खाल्ल्यानेच हा ब्राह्मण व्याधीमुक्त होईल. सायनदेव म्हणाला, स्वामी, आज तुम्ही सर्वांनी माझ्या घरी भोजन करावे अशी माझी इच्छा आहे. श्रीगुरूंनी त्याला संमती देताच तो आनंदाने घरी परतला. सिद्धयोगी पुढे म्हणाला, नामधारका, त्यावेळी आपण आम्ही तेथेच होतो. स्नान संध्यादी नित्यकर्मे झाल्यावर श्रीगुरु आपल्या शिष्यांसह सायंदेवाकडे भिक्षेसाठी गेले. जठरशूल झालेला तो विप्रही त्यांच्या बरोबर आला होता. जठरशूल म्हणजे पोटाच्या व्याधीने त्रस्त झालेला विप्र, तोही त्यांच्या बरोबर आला होता. सायंदेव आणि त्याची पतिव्रता पत्नी जाखाई यांनी श्रीगुरूंची अत्यंत आदराने षोडशोपचारे पूजा केली. त्यांच्या सर्व शिष्यांनाही वंदन केले. त्यांच्या भावभक्तीने प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी त्या दाम्पत्या संपत्ती व आयुरारोग्याचा आशीर्वाद दिला. तुमच्या वंशात गुरुभक्तीची परंपरा निरंतर चालू राहील असा वर दिला. त्या वरदानाने सायंदेव आणि जाखाईस अत्यानंद झाला. त्यांनी श्रीगुरूंना, त्यांच्या शिष्यांना व त्या व्याधीग्रस्त ब्राह्मणाला सुग्रास अन्नाचे भोजन दिले. आग्रहाने पोटभर खाऊ घातले. श्रीगुरूंच्या आज्ञेने तो ब्राह्मणही मनपूर्वक जेवला आणि श्रीगुरूंच्या कृपाप्रसादाने संपूर्णतः व्याधीमुक्त झाला. त्यामुळे सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. सिद्धयोगी म्हणाला, नामधारका, अशा प्रकारे जे ब्राह्मणाचे वैरी होते तेच औषध झाले. हा चमत्कार मी स्वतः पाहिला आहे. गुरुकृपेने जन्मांतरीचे दोष जातात, मग व्याधी कशी राहील बरे? अध्याय 13वा समाप्त. लवकरच आपण अध्याय 14वा घेऊन येत आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आतापर्यंत आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि डेली अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुंडलिक वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी.